माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी एक पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी सांगितलं, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सर्वच्या सर्व मागण्या महाराष्ट्र सरकारकडे आम्ही पाठवणार आहोत आणि मी स्वतः काही विषय कुठे होते तेही त्याच्यावर लक्ष ठेवून त्यांच्या माध्यमातून ते सुटणार आहेत, तिथेच सुटतील. परंतु जो अलीकडच्या कालामध्ये महाराष्ट्रामध्ये जो बंजारा समाज आणि धनगर समाज आणि इतर समाज जो आदिवासी समाजामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे, तो सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील आदिवासी एकवटलेले आहेत आणि आज आम्हाला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी सकारात्मक रिस्पॉन्स दिलेला सर्व मागण्यांच्या संदर्भात ते शासनाकडे पाठवण्याचा आम्हाला विश्वास आहे.
आपल्याला आदिवासी म्हणून एकत्र यावं लागेल आणि येऊन आपल्या प्रश्नांना आपल्याला तो उत्तर द्यावं लागेल.
शासन त्याच्यावर योग्य पॉझिटिव्ह दखल घेईल.
एवढंच बोलतो, जास्त काही बोलत नाही.
पक्षीय आणि सर्व आदिवासी वेगवेगळ्या संघटना, या संघटनांनी मिळून सगळं म्हणजे मतभेद विसरून या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आणि म्हणून जो बंजारा आणि धनगर या ठिकाणी बंजारांनी हैदराबाद गॅजेटचा त्या ठिकाणी आधार घेऊन त्यांनी अनेक उपोषणं केली, आंदोलने केली. परिणामस्वरूप त्या ठिकाणी ते सरकारवर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा ते प्रयत्न करत आहे. परंतु हैदराबाद गॅजेटचा जो तीन गॅजेट आहे, 1884, 1909 आणि 1921 अशा प्रकारे तीन गॅजेट आहे. या तिन्ही गॅजेटमध्ये कुठेही बंजारा समाजाचा ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि त्यामुळे सरकारने त्यांना ऑलरेडी 3.5% आरक्षण दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनही त्या ठिकाणी त्या आरक्षणाची जी मागणी करताय ही मागणी ही गैरवाजवी आहे. कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आहे, राजस्थानमध्ये जातीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना SC कॅटेगरीमध्ये आहे. आणि असं असताना हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेतला जातो आहे आणि गॅजेटपेक्षा घटना श्रेष्ठ आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे की बंजारांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये आणि जो धनगर समाज जो आहे की त्याला 3 वेळा त्यांनी संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, परंतु तिन्ही वेळा संसदेने त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे. आणि एकदा हायकोर्टाने आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी धनगर आरक्षण हे आदिवासींमध्ये समाविष्ट करा अशी जी मागणी होती ते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे. त्यामुळे धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षण जे काय मागणी करत आहे ते गैरवाजवी आहे.
सर.